अहिल्यानगरमधील नावाजलेली शाळा Maharashtra एज्युकेशन सोसायटीची रेणावीकर विद्या मंदिरमध्ये आज क्रीडा करंडकाचे धूमधडाक्यात उद्घाटन झाले. या सोहळ्याचे उद्घाटन शाळेची माजी विद्यार्थिनी आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू श्रीमती कोमल वाकळे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथीपद नगर पश्चिम प्रांत संघचालक आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माजी संशोधक प्राध्यापक नानासाहेब जाधव यांनी भूषविले, तर अध्यक्षस्थानी Maharashtra एज्युकेशन सोसायटीचे नियामक मंडळाचे उपाध्यक्ष प्रदीपजी नाईक उपस्थित होते. या शानदार सोहळ्यात घोषपथकाने सर्वांचे स्वागत केले, तर सर्व मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ज्योतीची स्थापना आणि क्रीडा ध्वजारोहण संपन्न झाले. प्रशालेच्या गानवृंदाने ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर केले. प्रशालेचा आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळणारा खेळाडू भावेश पवार याने खेळाडूंना शपथ दिली. तसेच अतिशय सुंदर असे लाठीकाठीचे क्रीडा प्रात्यक्षिक प्रशालेच्या चामूने सादर केले. Maharashtra एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांनी आपल्या प्रास्ताविकातून प्रशालेची वाटचाल सांगितली. Maharashtra एज्युकेशन सोसायटीचे क्रीडावर्धिनी पुणेचे अध्यक्ष विजय भालेराव यांनी उपस्थित मान्यवरांचा परिचय करून देऊन स्वागत सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती शकुंतला आहेरकर यांनी केले, तर सर्वांचे आभार Maharashtra एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर अतुल कुलकर्णी यांनी मानले. तसेच परिसरातील नागरिकांनी प्रशालेच्या क्रीडांगणावर चालणारा हा क्रीडा सोहळा पाहण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी जरूर यावे असे आग्रहाचे निमंत्रणही दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Maharashtra एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी तसेच स्थानिक प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र कांबळे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ललिता कारंडे आणि पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा कुलकर्णी आणि त्यांच्या सर्व टीमने विशेष परिश्रम घेतले.
तुमच्यासारखीच मी अशीच कधीतरी ह्या ग्राउंडवर बसायचे आणि खूप खेळली आहे ह्या ग्राउंडवर. मला माझे क्रीडा शिक्षक भालसिंग सर यांच्या हाताखाली मी खेळत खेळत मोठी झाली आहे. खो खो खेळायचो, कबड्डी खेळायचो, हँडबॉल खेळायचे. तुमच्यासारखीच होते मी. पण मी त्यावेळेस स्वप्न पाहायचे, जसं आता तुम्ही समोर बसलात ना आणि मी तुमच्यासमोर अशी इथे बसली आहे, त्यावेळेस पण मी स्वप्न पाहायचे की कधीतरी मी असं कोणत्या तरी स्टेजवर जाईल. आणि आज मला खूप आनंद होतो आहे की माझी विद्यार्थिनी म्हणून आणि ह्या शाळेत मी एक पाहुणी म्हणून, चीफ गेस्ट म्हणून आली आहे, याचा मला खरंच आनंद होतो आहे. आणि मी 2006 साली रेणावीकर शाळेतनं पासआउट झाले. तसं या दोन कार्यक्रम झाले. एक क्रीडा उत्सव कार्यक्रम असतो जो ॲन्युअल डेचा आपला फंक्शन असतो, त्यावेळेसही मला आमच्या शाळेने बोलवलं होतं. तसंच दिंडी असते, दिंडी सोहळा, त्यावेळेसही आमच्या शाळेने मला पाहुणे म्हणून बोलवलं होतं. त्यामुळे माझे गुरुजन वर्गांचा माझ्यावर खूप प्रेमळ आशीर्वाद आहे, कायम ते मला सपोर्ट करत असतात. आणि आज पहिल्यांदा माझे आईवडील पण या निमित्ताने इथे आले, त्याचाही मला खूप आनंद होतो आहे.
आज तुम्ही खेळण्यासाठी इथं आलायत, मला माहिती आहे तुम्हाला हे सगळं ऐकायचं नाही आहे, पण मी फक्त खेळात कशी वर गेले किंवा पुढे तुम्हाला काय करायचं आहे हे फक्त तुम्ही 5 मिनटं ऐका. 5 मिनटं पण नाही घेणार, पण मन लावून ऐका. आज तुम्ही ज्या वर्गात आहात, तिसरी चौथीत, ही तुमची खेळायची सुरुवात आहे. जर तुम्हाला भारतासाठी पदक मिळवायचं आहे तर आत्तापासून तुम्ही खेळ म्हणून एक प्रोफेशन निवडायला पाहिजे. मग तुम्ही खेळ कोणताही निवडा, योग्य मार्गदर्शक भेटणं पण गरजेचं आहे. आपल्या जे शालेय स्पर्धा होतात, अंडर 17, अंडर 19 प्लस अंडर 14, 14 वर्षाचा वयोगट पण असतो, तर इयत्ता 6वीचा मुलगा नॅशनलमध्ये पार्टिसिपेट करू शकतो. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय स्पर्धा. ह्याच्यात इयत्ता 6वीच्या वर्गातला मुलगा किंवा मुलगी ही खेळाडू म्हणून पार्टिसिपेट करू शकते. आणि इयत्ता 6वीच्या मी ज्या नॅशनलला गेलेले आहे स्कूलच्या, इयत्ता 6वीच्या वर्गातले विद्यार्थिनी खेळाडू पण मेडलिस्ट होत आहेत. म्हणजे दुसऱ्या राज्यात 6वीची खेळाडू मेडलिस्ट होतीये, म्हणजे खूप लहान वयापासून ती सराव करते. तर वेटलिफ्टिंग असो, शूटिंग असो, आत्ताच आपण इथे एक पोर्ट्रेट पाहिलं आहे बुद्धिबळ चेसचं, त्या मुलांनी पण सगळ्यात यंगमध्ये वर्ल्ड चॅम्पियन झाला आहे तो, त्याचं ते स्वप्न होतं. तसं मी तुम्हाला सांगेल, स्वप्न बघा, सगळी स्वप्न खरी होतात असं नाही.
आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, वामन प्रभाकर भावे, लक्ष्मण नरहर इंदापूरकर या त्रयींनी 1860मध्ये Maharashtra एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. सध्या 6 जिल्ह्यामध्ये मयसोचा विस्तार झालेला आहे आणि आपल्या नगरमध्ये रेणावीकर विद्या मंदिरच्या माध्यमातून या भागात शिक्षण देण्याचं कार्य मयसोच्या माध्यमातून चालत आहे. शिक्षणाबरोबरच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी मयसोने आता सतत प्रयत्न करत असते. वेगवेगळे कौशल्य विकासाबरोबरच तसेच क्रीडा स्पर्धे, क्रीडांगणावरही मुले यावेत या दृष्टीने मयसो सतत प्रयत्न करत असते. त्या दृष्टीनेच गेल्या अनेक वर्षापासून मयसोने पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी या क्रीडा करंडकाचं आयोजन केलं आहे. कदाचित या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी निवासी स्पर्धे 3 दिवस निवासी स्पर्धेचं आयोजन करणारी मयसो ही एक Maharashtra मध्ये एकमेव संस्था असेल. मुलांचा सर्वांगीण विकास होत असतानाच मानसिक शारीरिक विकास व्हावा, विजिगीषुवृत्ती वाढावी, शरीर मजबूत व्हावं, मन प्रसन्न व्हावं यासाठी मुले मैदानात यावी आणि स्पर्धेत सहभागी व्हावी हे गरजेचं आहे. सध्याच्या काळात सर्व मुलं हे घरोघरी मोबाईलवर, स्क्रीनवर असतात. या पार्श्वभूमीवर या स्पर्धांच्या माध्यमातून हे विद्यार्थी क्रीडांगणावर येतात, हेच या स्पर्धेचं एक मोठं यश आहे. दरवर्षी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या शहरामध्ये ही स्पर्धा होत असते. गेल्या वर्षी बारामतीला झाली, त्या अगोदर सासवडला, पुण्यात, कळंबोली अशा शिरवळ अशा वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी ही स्पर्धा नगरच्या रेणावीकर विद्या मंदिरनी यजमानपद घेतलं आहे आणि गेले अनेक महिने नगरचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आदी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि नगरच्या शाळेने गेल्या काही वर्षात शैक्षणिक गुणवत्तेमध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे ते पाहता ही स्पर्धाही नक्कीच यशस्वी होईल.
एक आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये माणसाचा जो विचार केलाय तो विचार करताना केवळ एकाच गोष्टीचा केला असं नाहीये. माणसाचं शरीर, मन आणि बुद्धी अशा ह्या तिन्हींचा विचार करून काही ना काही चिंतन आपल्या सगळ्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी असं मांडलं, आपल्या असं लक्षात येईल. जेव्हा ह्या तिन्ही एकत्र असतात त्यावेळेस काहीतरी चांगलं घडत असतं. केवळ शरीराचा विचार करून, केवळ मनाचा विचार करून, केवळ बुद्धीचा विचार करून जे साधायचं ते साध्य होतं असं नाही. कदाचित झालं तर काही ना काही त्याच्यामध्ये कमतरता राहते. मला असं वाटतं की आपण जेव्हा हा क्रीडा महोत्सव साजरा करतो आहोत तर यामध्ये सुद्धा किंवा एकूण क्रीडा प्रकारात शरीर, मन आणि बुद्धी या सगळ्यांचा समन्वय जर साधला तर आपलं यश हे निश्चित असतं असं आपल्या लक्षात येईल. तेव्हा आपण सर्व खेळाडूंना मी एवढंच सांगेन की आपण जवळजवळ 2 दिवस, आजचा, उद्याचा आणि परवाचा धरा तर तिसरा, अशा निरनिराळ्या क्रीडा प्रकारामध्ये सहभागी होणार आहोत. तर त्यामध्ये आपलं शरीर, मन आणि बुद्धी एकत्र करून आपण जर लक्ष दिलं, तो सादर केला, त्या प्रकारात सहभागी झालो तर यश हे आपल्याकडे यायला निश्चितपणे उपयोगी पडेल. आणि या तिन्हींचा जर समन्वय असेल तर कुठे अडचण पडते असं नाही. त्याचबरोबर आपली सगळ्यांची एक जबाबदारी येते. या ज्योतीचं आगमन झाल्यानंतर इथले जे संस्थाचे संस्थापक आहे आणि सरस्वतीची पूजा झाल्यानंतर ध्वजारोहणही झालं, क्रीडा जो ध्वज फडकवतो आपण त्याचा, आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी एक शपथ घेतली. नेमकं काय करायला पाहिजे आणि काय करायचंय आपल्याला, त्या शपथीमधलं जे वर्णन आहे आपल्या कोमलताईंनी आपल्याला सगळ्यांना ती शपथ दिली आहे, आपल्या क्रीडा जो शपथ देणार होता त्याने, तर त्याचं जर नीट आपण अनुकरण केलं तर मला असं वाटतं की ही स्पर्धा सर्वार्थाने यशस्वी होईल, यात काही वेगळं सांगण्याचं कारण नाही. तेव्हा मला असं वाटतं आपण.
तो छान निभावून नेता, यातच तुमची खेळाडू वृत्ती दिसते. आणि मला वाटतं हाच उद्देश Maharashtra एज्युकेशन सोसायटीचा आहे. अशा प्रकारचा क्रीडा महोत्सव भरवणं दरवर्षी खूप जुनी परंपरा आहे. 15-20 वर्षापासून अशा प्रकारचा हा महोत्सव भरतो. या वयोगटातला मग अशी बाबासाहेब शिंदे सर म्हटले की असं कुठेही या वयोगटातले सामने होतात, निवासी पद्धतीने होतात अशी स्थिती नाही. मयोसनी त्या बाबतीमध्ये एक परंपरा निर्माण केली, कारण हेच वय आहे. या वयामध्येच शिस्त, संस्कार हे जसं मिळतं तसं खेळाची आवड, खेळामधली रुची, त्याच्यामधली ईर्ष्या, त्याच्यामधली आणखीन जी जी म्हणून विजयीशी वृत्ती आहे ती आम्हाला मिळावी असं वाटायला लावलं, हे या वयात शक्य आहे. म्हणून याच वयात अशा प्रकारचे सामने, अशा प्रकारच्या स्पर्धा, हा महोत्सव घेण्याचं मयोसने ठरवलं आहे. आज आपल्यासमोर आत्ता कोमलताईंनी एवढं छान सांगितल्यानंतर मी वेगळं काही सांगावं असं नाही. तिचे आईबाबा आज या ठिकाणी आहेत, खरंच भाग्यवान आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की तुम्ही एक छान देशासाठी छान मुलगी दिलीत की जिने देशाचं, राज्याचं आणि मुख्य म्हणजे आपल्या शाळेचं नाव मोठं केलं. तुम्हाला खूप खूप धन्यवाद. असे क्रीडा महोत्सव दरवर्षी वेगवेगळ्या गावात होतात. ते वेगवेगळ्या गावात घेण्याचं कारणही हेच आहे की त्या गावातले क्रीडारसिक, खेळाडू, क्रीडाप्रेमी हे एकत्र यावेत. संस्थेतही या शाळेने खूप छान आयोजन केलं आहे. सर्व शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देतो की रेणावीकर शाळेने हा सगळा महोत्सव खूप छान पद्धतीने आयोजित केला. हे आजच्या एकूण या उद्घाटनाच्या वातावरणावरून दिसतंय, म्हणून त्यांना धन्यवाद. या निमित्ताने शिक्षकांचंही एक ट्रेनिंग, एक प्रशिक्षण होत असतं व्यवस्थापनाचं आणि गावातल्या खेळाडू, क्रीडा शिक्षक या लोकांशी संपर्क करण्याचं. 3-4 अन्य शाळाही यामध्ये सहभागी झाल्या आहेत. हे एका अर्थाने एकतेचं प्रतीक आहे. गावातल्या 4 शाळा एकत्र येणं ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा या ठिकाणी आता स्पर्धा खऱ्या अर्थाने सुरू होत आहेत. आपण या
मंडळाच्या सदस्याची जबाबदारी माझ्याकडे गेल्या सप्टेंबरमध्ये आली आणि त्यानंतर 4 महिन्यांनी मला असं समजलं, मला असं सांगण्यात आलं की आपल्या संस्थेतर्फे दरवर्षी जो क्रीडा करंडक आयोजित केला जातो तो पुढील वर्षी म्हणजेच 24-25 या शैक्षणिक वर्षात अहिल्यानगर येथील रेणावीकर शाळेमध्ये आयोजित करायचा आहे. स्वाभाविकपणे शाळा समितीचा अध्यक्ष म्हणून मला हे सगळं नवीन होतं आणि मला खूप हे जबाबदारीचं वाटत होतं. परंतु माझ्याबरोबर या शाळेच्या शाळा समितीवर महामात्र म्हणून काम करणारे प्राध्यापक doctor Ravi Zirmite sir, doctor Nirmal Pimple, doctor Umesh Bibwe sir आणि मुख्यतः या तिन्ही शाळांचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका आणि त्यातही मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की आमच्या प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ललिता कारंडे मॅडम आणि त्यांच्या टीमने
बोला ना अजय भाई.
उत्साहाने या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाची जबाबदारी स्वीकारली.
टाकतो मी तुम्हाला.